अजित पवारांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची शक्यता फेटाळल्यानंतर सिंचन घोटाळ्यावेळी अजित पवार यांच्यावर आरोप करण्यात आले. त्यावेळी त्यांनी निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून स्वतः तडकाफडकी राजीनामा दिला होता. त्यांच्याकडे कोणी मागितला नसतानाही त्यांनी राजीनामा दिला, असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे जोपर्यंत त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देत नाहीत तोपर्यंत हे प्रकरण लावून धरू, असंही त्यांनी म्हटलंय. आता अंजली दमानिया या खऱ्या डेरिंगबाज असल्याचं म्हटलं गेलंय. आजपर्यंत त्यांनी जी जी प्रकरणं लावून धरली त्या त्या प्रकरणांमध्ये योग्य ती कारवाई झाली आणि तत्कालीन मंत्र्यांनी राजीनामे सुद्धा दिले. कोणकोणती होती ती प्रकरणं आणि अंजली दमानिया यांनी ही प्रकरणं कशी लावून धरली, त्यांच्यामुळे कोणकोणत्या मंत्र्यांना आजपर्यंत राजीनामे द्यावे लागले आणि यामध्ये धनंजय मुंडे यांचाही समावेश होणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्याचं संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. यामध्ये ज्याप्रमाणे सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलंय, त्याचप्रमाणे यामध्ये अजून एक नाव हे फ्रंट लिस्टवर आहे, ते म्हणजे अंजली दमानिया. अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर बीड मधील बंदूकशाही, गुंडागर्दी यांचे फोटोज व्हायरल केलेत. त्याचप्रमाणे त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सुद्धा वारंवार मागणी केली आहे. आता या अंजली दमानिया नेमक्या कोण आणि त्यांच्यामुळे आजपर्यंत किती मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागलेत, कोण आहेत ते मंत्री, सविस्तर जाणून घेऊया. अंजली दमानिया एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढाईतील अग्रणी आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील विविध भ्रष्टाचार प्रकरणं उघडकीस आणली आहेत, ज्यामुळे संबंधित मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले. अंजली दमानिया यांनी मुंबईतील शाळांमध्ये शिक्षण घेतलं. शालेय जीवनातच त्यांनी सामाजिक कार्याची आवड लावली, ज्यामुळे त्यांनी पुढे जाऊन सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळख मिळवली. दोन हजार बारा मध्ये अंजली दमानिया यांनी आम आदमी पक्षात प्रवेश केला आणि महाराष्ट्र राज्य युनिटच्या कोऑर्डिनेटर म्हणून कार्यभार सांभाळला. पण राजकीय पक्षांच्या अंतर्गत घोडेबाजारामुळे त्यांनी दोन हजार चौदा मध्ये पक्षाचा राजीनामा दिला आणि सामाजिक कार्यकर्त्या म्हणूनच पुढे त्यांचा प्रवास सुरू ठेवला. दोन हजार चौदा नंतर त्यांनी दोन हजार चौदाच्या आधीची आणि नंतरची अनेक प्रकरणं बाहेर आणली, ज्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक राजकारण्यांची गोची झाली. कोणकोणती होती ती प्रकरणं? तर यामध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो तो दोन हजार बाराच्या सिंचन घोटाळ्याचा. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात बंधारे आणि सिंचन प्रकल्पांच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप झाला. सिंचनांवर सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात केवळ शून्य पूर्णांक एक टक्क्यांची सुधारणा झाली, असं निरीक्षण सरकारच्याच इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये होतं.
या काळात अजित पवार हे जलसंपदा मंत्री होते. सिंचन प्रकल्पांच्या कॉन्ट्रॅक्ट वाटपात तसंच त्यांच्या पूर्ततेमध्ये अनियमितता आढळली अशी नोंद कॅगनं त्यांच्या अहवालात केली होती. दोन हजार एक ते दोन हजार बारा या काळात कॅगनं जल विभागाचे सात ऑडिट केले. त्यात दीर्घकालीन नियोजनाचा अभाव, प्रकल्पांचा प्राधान्यक्रम ठरवताना अनिश्चितता, प्रकल्प पूर्ण करण्यास लागलेला वेळ, वन विभागाची परवानगी न घेता काही ठिकाणी प्रकल्प सुरू करणं या बाबतीत नियमांची पायमल्ली झाल्याचं निरीक्षण कॅगनं मांडलं होतं. अनेक प्रकल्पांसाठी नियोजित केलेल्या किमतींमध्ये अनेक पटींनी वाढ झाल्याचं कॅगनं म्हटलं होतं. सहाशे एक प्रकल्पांपैकी तीनशे त्रेसष्ट प्रकल्पांची नियोजित रक्कम वाढून सत्तेचाळीस हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांवर गेल्याचं कॅगनं म्हटलं. जेव्हा कॅगनं सिंचन प्रकल्पांमध्ये अनियमितता आहे असं म्हटलं तेव्हा अजित पवार हे जलसंपदा मंत्री होते. त्यामुळे या अनियमितता आणि गैरव्यवहाराची जबाबदारी अजित पवारांची आहे असं तत्कालीन विरोधी पक्षांनी म्हटलं होतं. या काळात हे आरोप अंजली दमानिया यांनीच लावून धरले होते आणि यामुळेच अजित पवार यांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. दुसरं प्रकरण होतं ते छगन भुजबळ यांचं. दोन हजार पाच मध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना छगन भुजबळ यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. छगन भुजबळ यांनी त्यांच्या कुटुंबाला वेगवेगळ्या कंत्राटांच्या माध्यमातून आर्थिक फायदे मिळवून दिल्याचा आरोप केला गेला. छगन भुजबळ त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या मालकीच्या कंपन्यांना या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लाच मिळाल्याचा आरोप भुजबळ यांच्यावर झाला. अकरा जून दोन हजार पंधरा साली भुजबळ यांच्या विरोधात काळा पैसा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर दोन गुन्हे दाखल करण्यात आले. यामध्ये छगन भुजबळ यांच्यासह समीर भुजबळ, पंकज भुजबळ, तन्वीर शेख, इम्रान शेख यांच्यासहित एकूण बावन्न जणांच्या नावाचाही समावेश होता. चमनकर एंटरप्राइजेस या कंपनीला भुजबळ यांनी महाराष्ट्र सदनाचं कंत्राट मिळवून दिल्याचा त्यांच्यावर आरोप होता. चमनकर यांना हा कंत्राट मिळवण्यासाठी भुजबळ यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करत या कंपनीसाठी काही अनुकूल निर्णय घेतले होते. ईडीनं केलेल्या आरोपांनुसार छगन भुजबळ यांनी त्यांचे कुटुंबियांनी पूर्वकल्पना असूनही हा आर्थिक गैरव्यवहार केला होता. वेगवेगळ्या कंपन्यांकडून छगन भुजबळ यांनी तेरा पूर्णांक पाच कोटी रुपयांची लाच घेतल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणात छगन भुजबळ यांच्या विरोधात वीस हजार पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं. या प्रकरणामध्ये एकूण साठ साक्षीदार होते. ईडीनं याच आरोपपत्राचा आधार घेत छगन भुजबळ यांना अटक करण्याची कारवाई केली होती. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर छगन भुजबळ यांच्या विरोधात कारवाई सुरू झाली. दोन हजार सोळा मध्ये अंजली दमानिया यांनी महाराष्ट्र सदन प्रकल्पातील भ्रष्टाचाराचे आरोप करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला होता.
मार्च दोन हजार सोळा साली भुजबळ यांची दहा तासांपेक्षा जास्त वेळ चौकशी करण्यात आली होती. यावेळी त्यांना अटक करण्यात आली होती. यानंतर सुमारे दोन वर्ष म्हणजे दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा ते तुरुंगात होते. यानंतर उल्लेख करावा लागतो तो एकनाथ खडसे यांच्या संबंधातील प्रकरणाचा. एकनाथ खडसे यांनी भोसरी येथील सर्वे क्रमांक बावन्न दोन अ दोन मधील तीन एकरचा भूखंड त्यांची पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई गिरीश चौधरी यांच्या नावानं खरेदी केला होता. हा भूखंड त्यांनी तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांना अब्बास उकानी या व्यक्तीकडून खरेदी केला होता. तर त्याची त्यावेळची बाजारभावची किंमत चाळीस कोटी इतकी होती असं सांगितलं जातं. पुण्यातील उपनिबंधक कार्यालयात या व्यवहाराची नोंद करून स्टॅम्प ड्युटी म्हणून एक कोटी सदोतीस लाख रुपये देखील भरण्यात आले होते. या भूखंडाचा सात बारा हा एम I D सीच्या नावावर होता. खडसे यांनी हा भूखंड खरेदी करताना पदाचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांच्यावर लावण्यात आला. या प्रकरणात लाचलुचपत विभागानं खडसे यांना क्लीन चिट दिल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांना यात तक्रारदार करण्याची विनंती न्यायालयात केली होती. दमानिया यांनी पूर्वीच लाचलुचपत विभागाला खडसेंच्या या कथित गैरव्यवहाराची तक्रार दिली होती, पण त्याची दखल घेतली गेली नव्हती. अंजली दमानिया यांच्या या कारवाईनंतर एकनाथ खडसे यांनी भाजपचा राजीनामा दिला होता. या काही प्रकरणांमुळे अंजली दमानिया या डॅशिंग सामाजिक कार्यकर्ता ठरतायत हे सिद्ध झालंय. आताच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. धनंजय मुंडे हेच या प्रकरणांमध्ये मास्टर माइंड असल्याचं त्या सांगतायत. अजित पवारांनी धनंजय मुंडेंबाबतची विरोधकांची राजीनाम्याची मागणी जरी फेटाळली असली तरी अंजली दमानिया यांनी ही मागणी लावून धरल्यानं धनंजय मुंडे हे चांगलेच गोत्यात आलेत. आतापर्यंतचा अंजली दमानिया यांचा भ्रष्टाचार विरोधातील कारवायांचा इतिहास पाहता धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागू शकतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे हे त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? या प्रकरणातही अंजली दमानिया यांची मतं खरी ठरणार का? या प्रकरणात खरंच धनंजय मुंडे यांचा सहभाग असेल का? आतापर्यंत पाहिलं तर अजित पवार असोत, छगन भुजबळ असोत, नाहीतर एकनाथ खडसे असोत, यांना न्यायालयानं त्यांच्या प्रकरणांबाबत क्लीन चिट दिलेली पाहायला मिळते. पण हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळणार का, की धनंजय मुंडे मंत्रिपदाला मुकणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.